शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच वर्धा जिल्हा संपर्क प्रमुख माजी खासदार अनंत गुढे यांच्या मार्गदर्शनात शिवसंपर्क मोहीम वर्धा जिल्हा प्रमुख बाळाभाऊ शहागडकर तसेच जिल्हा प्रमुख अनिल देवतारे यांच्या नेतृत्वात शिवसंपर्क मोहीम सुरू आहे. 20 जुलै रोजी शिवसेना संपर्क मोहीमच्या अंतर्गत नाचणगाव येथे शिवसेना उपतालुका प्रमुख शैलेश रावेकर आणि शहर प्रमुख राम कैकाडी यांच्या नेतृत्वात आढावा बैठक घेऊन शिवसेना वर्धा जिल्हा प्रमुख बाळाभाऊ शहागडकर, शिवसेना उपतालुका प्रमुख शैलेश रावेकर, शिवसेना पुलगाव शहर प्रमुख नाना माहुरे, शिवसेना शेतकरी सल्लागार दिनेश खेडकर, सामाजिक नेते ओंकार धांदे, मंगेश रावेकर, माजी पंचायत समिती सदस्य सतीश पाटील यांनी संवाद साधून मार्गदर्शन करून तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच शिवसेनेमध्ये अंबादास गांजरे, बाबाराव दनंदे, बाबाराव बेंडे, योगेश कुईते, अझहर हक यांचा जिल्हाप्रमुख बाळाभाऊ शहागडकर यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश करण्यात आला आणि सभासद नोंदणी करण्यात आली. तसेच सोबत युवासेना उपजिल्हाधिकारी सुधीर काकडे, शिवसेना पुलगाव शहर संघटक गजानन नेवारे, प्रकाश मेटे, मुरली किलोर, रूपराव राऊत, शुभम निमजे आदी अनेक उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.